मालेगाव स्फोटासंदर्भात दिलेल्या वादग्रस्त वक्तव्यासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात आज कराड शहरातील दत्त चौक येथे शिवसेना शिंदेगट सातारा जिल्हा युवा संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. भगवा सनातनी दहशतवाद असा उल्लेख करून चव्हाण यांनी भगव्या विचारधारणेचा अवमान केला असा आरोप करत आंदोलनकर्त्यांनी जोरदार निषेध व्यक्त केला आहे. या आंदोलनाचे नेतृत्व युवा सेना जिल्हा संघटक राजू केंजळे यांनी केले. त्यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला की पुढे पुन्हा असे वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केल्यास त्यांच्या सभेच्या ठिकाणी चहूबाजूला भगवे झेंडे लावले जातील. आम्ही शांततेत आंदोलन केले असले तरी शिवसेना युवा सेना अशा प्रकारचे वक्तव्य सहन करणार नाही. या आंदोलनात सातारा जिल्हा विद्यार्थी सेना प्रमुख संभाजी पाटील, युवा सेना उपजिल्हाध्यक्ष सचिन चव्हाण, कराड उत्तर युवा सेना उपजिल्हा प्रमुख ऋषिकेश पिसाळ, उपजिल्हा प्रमुख रत्नदीप जाधव, माण तालुकाध्यक्ष हेमंत राजगे तसेच सातारा तालुका प्रमुख सूरज जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते.
श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. नमो पार्वते पते, हर हर महादेव, हर हर महादेव. गर्व से कहो हम हिंदू है. अरे गर्व से कहो हम हिंदू है. अरे गर्व से कहो हम हिंदू है. भारत माता की जय.
जय maharashtra. आम्ही सातारा जिल्ह्याचे शिवसैनिक, युवासेना, सातारा जिल्हा युवासेना, युवासेनेचे शिवसैनिक, आम्ही सर्वजण युवासेनेचे शिवसैनिक या कराडनगरीमध्ये कालचं जे एक बेताल वक्तव्य maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी जे वक्तव्य केलं हिंदू धर्माविषयी, त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी म्हणून या ठिकाणी आलेलो आहोत. आणि याचा विषय इथून सुरुवात होतो की जे काही मालेगावचा बॉम्बस्फोट झालेला होता त्याचा निकाल लागला. बरं, ही न्यायालयीन प्रक्रिया होती, न्यायालयानं निकाल दिला, जे कोण आरोपी होते त्यांना निर्दोष मुक्तता केली. यानंतर maharashtra राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी एक ट्विट केलं होतं की भगवा ना कभी दहशतवाद था ना कभी रहेगा. ह्या विषयावरती maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा ह्यांनी उत्तर दिलं होतं की भगवा हा शब्द तुम्ही वापरायचा नाही. मग भगवा हा शब्द जर ह्यांना असं वाटतं की भगवा शब्द तुम्ही वापरायचा नाही, विषयाला मूळ तिथं सुरुवात झालेली होती की भगवा शब्द ज्या वेळेला पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं सरकार होतं त्यावेळेला PMO म्हणून शनी या कराडनगरीचे सुपुत्र त्या ठिकाणी काम करत होते. मग त्यावेळेला त्यांना नाही का वाटलं की हा भगवा शब्द, त्यांनी भगवा आतंकवाद घोषित केला होता काँग्रेसच्या सरकारच्या काळात, त्यावेळेला ह्यांनी आवाज उठवला नाही. आता दरम्यानच्या काळामध्ये सत्ता गेली, सगळं काही शून्यावरती आलं, मग ह्यांना भगवा आठवायला लागला, भगवा आमचा आहे म्हणून बोलायला लागले. बरं, तेही ठीक आहे. तिथून पुढचा पुढचा विषय असा होता, ह्या गोष्टीची निंदा नालस्ती ज्यावेळेला चाललेली असताना ह्यांनी काय केलं की दहशतवाद घोषित कोणाला करा, तर ह्या सनातन धर्माला दहशतवाद घोषित, सनातन दहशतवाद घोषित करा. सनातन म्हणजे काय, तर आपली ही हिंदू संस्कृती, हिंदू धर्म, संपूर्ण हे हिंदुस्थान, हिंदू राष्ट्र आणि याच्यामध्ये हिंदू धर्म आहे. हिंदू धर्माला, संपूर्ण हिंदू धर्माला, सनातनी धर्माला दहशतवाद घोषित करा हे सांगणारे हे कोण? संपूर्ण भारतातला हिंदू हा दहशतवाद आहे का? दहशतवाद हा हिंदू कधी होत आजपर्यंत कधी नव्हता, भविष्यात कधी नसेल. परंतु ह्यांना आता ह्या ज्या गोष्टीची उलटी जाणीव होती का, तर ह्यांची परंपरा काँग्रेसी परंपरा आहे. ह्या काँग्रेसी परंपरेमध्ये ही लोकं कायमस्वरूपी हिंदू धर्माला नावं ठेवण्यातच ह्यांनी धन्यता मानलेली आहे. परंतु ह्या ज्या काही गोष्टी ह्यांच्या तोंडून येतात, आम्हाला ह्या गोष्टीचा पूर्वी अभिमान असायचा की आमच्या सातारा जिल्ह्यातले हे सुपुत्र आहेत, हे माजी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आहेत. परंतु त्यांचे तोंडून जी काही बेताल वक्तव्य निघायला लागलेली आहेत, त्या वक्तव्य ऐकता आम्हाला त्या गोष्टीची चीड यायला लागलेली की ह्या संबंधित व्यक्ती ह्या एवढ्या मोठ्या पदावरती राहून अशी बेताल वक्तव्य कशी करतात. आमच्या धर्माविषयी इथून पुढच्या काळामध्ये जर असं कोणी चुकीचं वक्तव्य केलं तर आम्ही आजच्या घडीला तर आम्ही निषेध करून थांबतो आहोत, पण भविष्यामध्ये निषेध होणार नाही. आम्ही जशाच तसं उत्तर देऊ, हिंदू धर्म काय हा जाणवून देऊ, भगवा काय हे जाणवून देऊ आणि सनातनी काय आहोत ही त्यावेळेला जाणवून देऊ. जागोजागी जडीस्थळी काष्टी पाशांनी तुम्हाला भगवा झेंडा आणि सनातनी दिसतील. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये आमच्या धर्मावरती बोलताना तुम्ही आपल्या जिभेला लगाम घालावा. आणि म्हणून आम्ही शिवसेना maharashtra राज्याची शिवसेना सन्माननीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जे काय शिवसेनेचं पाळंमुळं इथं सातारा जिल्ह्यामध्ये चालवत आहोत. इथून पुढच्या काळामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये आमच्या धर्माविषयी जर कोणी बोललं तर आम्ही ते सहन करणार नाही. आम्ही जशाच तसं उत्तर देऊ.